मायणी मैदानाचा गट क्रमांक तीन सुटल्या. गट क्रमांक तीनमध्ये आज आपल्याला बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा मित्रांनो पळताना दिसला आणि राजाचा फॅन बेस अखंड महाराष्ट्रामध्ये खूप मोठा आहे. त्याच्यामुळे सारख्या कमेंट येत असतात की घरनिकीचा राजा नक्की कोणत्या मैदानात पळणार. आणि मित्रांनो, आजच्या मायणी मैदानात राजा पळायला आला आहे. तसेच आज मित्रांनो बकासूर, लखन, वेगाचा शेवट सर्जा, रुस्तम हिंद केसरी मैब्या, त्याच्यानंतर आत्ताच आपल्याला व्हिडिओमध्ये पळताना दिसतोय बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा, शेवाळ्याबांचा पाखऱ्या असे टॉपच्या नंदी मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. तसेच पिस्टन बावीस अकरा आपल्याला एस टी सी लाईव्हवरती जे मित्रांनो मैदान चालू आहे मुळशी केसरी, या मैदानात पिस्टन बावीस अकरा आणि बावधनकरांचं लक्ष ही एवन जोडी आपला पळताना दिसली. तर कशा वाटल्या अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.